Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
भारतातील विविध राज्यांची राज्य सरकारे महिला सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी आणि महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी अनेक योजना राबवतात. भारतातील विविध राज्यांची राज्य सरकारे महिला सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी आणि महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी अनेक योजना राबवतात. यावर्षी महाराष्ट्र सरकारने आपल्या राज्यातील महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेंतर्गत राज्यातील महिलांना सरकारकडून दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे सरकारद्वारे थेट त्यांच्या खात्यात पाठवली जाते. महाराष्ट्रातील लाखो महिलांना या सरकारी योजनेचा लाभ मिळतो. आतापर्यंत या योजनेचे 5 हप्ते जारी करण्यात आले आहेत. महिलांना आता योजनेच्या पुढील हप्त्याची प्रतीक्षा आहे. योजनेचा पुढील हप्ता या दिवशी जारी केला जाऊ शकतो. या हप्त्याचा लाभ या महिलांना मिळणार नाही. महाराष्ट्र शासनाच्या माझी लाडकी बहीण योजनेंतर्गत शासनाकडून आतापर्यंत 5 हप्ते पाठविण्यात आले आहेत. सरकारने दिवाळीपूर्वी चौथा आणि पाचवा हप्ता एकत्र पाठवला होता. त्यानंतर लाभार्थी महिलांच्या खात्यावर 3000 रुपये पाठवण्यात आले. योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला सहाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. महाराष्ट्रात नुकत्याच निवडणुका झाल्या आहेत. महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचे सरकार स्थापन झाले आहे. अशा स्थितीत नव्या सरकारच्या शपथविधीनंतर महिलांना पुढील हप्ता मिळेल अशी अटकळ बांधली जात होती. 5 डिसेंबर रोजी महाराष्ट्रात नवीन सरकार स्थापन झाले. आता माझी लाडकी बहीण योजनेचा पुढचा भाग लवकरच प्रदर्शित होईल अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्रात नवे सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठे वक्तव्य केले आहे. योजनेंतर्गत लाभार्थ्यांच्या अर्जांची तपासणी करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले आणि ज्या महिला योजनेत ठरवून दिलेल्या निकषांची पूर्तता करत नाहीत त्यांना योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल, म्हणजे त्यांना पुढील हप्त्याचा लाभ मिळू शकणार नाही. आम्ही तुम्हाला सांगतो की सध्या या योजनेत अनेक महिला आहेत ज्या निर्धारित निकषांची पूर्तता करत नाहीत. महाराष्ट्र सरकार आता या योजनेतून पात्र महिलांना वगळून त्यांना लाभ देण्याची तयारी करत आहे.